इतिहास अनेकांचा अस्मितेचा विषय आहे, अभिमानाचा विषय आहे, स्वाभिमानाचा विषय आहे. इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. आणि भारतीय इतिहासामध्ये एक मात्र सर्वात मोठं नाव म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज एक ऐसे महापुरुष ज्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 या साली शिवनेरी किल्ल्यावर झाला. 50 वर्षाचंच आयुष्य होतं महाराजांचं. त्यामधून 10 वर्ष मात्र बालपणात गेली, 10 वर्ष मात्र घोड्यावर युद्ध लढण्यात गेली आणि उरलेले 30 वर्ष मात्र स्वराज्य घडवण्यात गेली. 750 वर्षाचा पारतंत्र्य मात्र महाराजांनी फक्त 30 वर्षात हटवलं. हे फक्त महाराष्ट्रात घडलं आणि हे फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलं. आईच्या गर्भातच असताना ज्या व्यक्तीचे आयुष्याचे नियोजन ठरले असणार, असे जर कोणी महापुरुष या सृष्टीत जन्माला आले असणार तर ते फक्त आणि फक्त आपले महाराज असतात. छत्रपती शिवाजी महाराज यांची माता जिजाऊ आणि पिता शहाजी राजे. एका पित्याने आपल्या पुत्राच्या मनात स्वप्न पेरले, ध्येय पेरले. आणखी काय दिलं शहाजी राजेंनी? शहाजी राजेंनी दिला तो एक भगवा आणि म्हणाले, राजे, येणाऱ्या राज्यात या भगवाला भगवा ध्वज बनवा. पण त्याच वेळी म्हणाले, एक गोष्ट लक्षात ठेवा राजे, हा भगवा कोणालाही पेलणं शक्य नाही, कारण हा भगवा आहे शौर्याचा, हा भगवा आहे पराक्रमाचा, हा भगवा आहे अस्मितेचा, अभिमानाचा, स्वाभिमानाचा. राजे, हा भगवा फडकू द्या. हळूहळू या महाराजांनी स्वराज्याचा निर्माण केला, पण मात्र मोगलांच्या विरोधात पहिली ठिणगी मार्च 1657मध्ये केली, जेव्हा औरंगजेबनी बिदरचा किल्लाही जिंकला, औरंगजेबनी कल्याणीचाही किल्ला जिंकला आणि त्याच वेळी मात्र महाराजांच्या कानावर आलं की औरंगजेब बिजापुरात गुंतला आहे. आणि मात्र फक्त 17 वर्षाचे असताना महाराजांना आपली आयुष्याची पहिली लढाई लढली आणि एक गड जिंकला. इथे सुद्धा काही उपस्थित युवक 17, 18, 19 वर्षाचेच आहोत आणि आपल्या वयाचे असताना त्या काळी महाराजांनी एक गड जिंकला हे काही साधं नव्हतं, कारण त्यावेळी महाराजाचा सैन्य फक्त आणि फक्त 20,000 होता आणि त्याच्याच समोर मोगलांचाच म्हणजेच औरंगजेबाचा सैन्य मात्र 9 लाख. कारण भीती नावाचा शब्द हा महाराजांच्या शब्दकोशातच नव्हता. आपल्या आणि यशामध्ये सुद्धा भीती नावाचीच भिंत असते आणि ती भिंत मात्र राजेंनी लहानपणीच तोडली होती. अत्यंत गंभीर परिस्थिती असताना सुद्धा महाराजांनी स्वराज्याचा निर्माण केला, ज्याला आपण आज महाराष्ट्र म्हणतो आणि त्याला कोणाचाही तोड नाही. हे सर्व तर ठीक आहे, पण जेव्हा महाराजांचे निधन सुद्धा झाले तेव्हा सके मुस्ताईकडे ही खबर पोचली आणि ते धावता धावता औरंगजेबाकडे गेले आणि म्हणाले, हुजूर, वो नरक में गया. औरंगजेब म्हणाला, कोण? सके मुस्ताईक म्हणाला, हुजूर, शिवा.
औरंगजेबने आपले हात वरती फेरून बोलले, "या अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा सबसे नेक बंदा तेरे पास आ रहा है." म्हणजे हे परमेश्वरा, तुझी दारी उघडी ठेव, तुझा सर्वोत्तम पुत्र तुझ्याकडे येत आहे. त्यांचा सर्वात मोठा शत्रूला सुद्धा त्यांच्या निधनच्या बातमीने आनंद नाही झाला होता. असे महापुरुष होते ते. आता आम्ही तुमचे फक्त शेवटचे 10 सेकंड घेणार. आम्ही दोन ओळी बोलणार ज्या आपल्या महाराजांवर लिहिली आहे. इंद्र जिमी जंब पर, वावड स रंब पर, रावण स दंब पर, रघुकुल राज है, पौन बाण बारी बर, शंभुरती राह पर, जो सहस्त्र दाह पर, राम रुजवाज है, हृदयात मावली, रयतेस सावली, गडकोट रावली, शिवशंकर हा, मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, गडदुष्ट दुर्जना खलियंतर हा, सृष्टास रक्षितो, शत्रू ही गंडतो, भावंड भावना संस्थापितो, ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूप तो. दावा मृढंड पर, चीता मृझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है, तेज तम अंस पर, कन्न जिमी कंस पर, तो मलिच्छ मंस पन, शे शिवराज है. जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद.
धन्यवाद श्रुती, धन्यवाद.